विरोधकांकडे सांगण्यासाठी काहीच नाहीये. Maharashtra ची जनतेने त्यांचा सुपडा साफ केलेला आहे आणि म्हणून EVM वरती खापर फोडायचा. जे खूप महत्त्वाचे प्रकल्प आहेत, जसं बर्ड पार्क आहे, डोंगरावरचा रोपवे आहे, नाहूर टर्मिनस आहे, हे सर्व विषय पुढे गेलेले आहे. आता त्यांना गती द्यायची.
भाजपचे आमदार मिहीर कोटेचा सध्या आपल्यासोबत आहेत. सर, आज हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. मुलुंडवासियांचे कोणते प्रश्न घेऊन आज सभागृहात जाणार?
आज तर पहिला दिवस आहे, पण मुलुंडचे व मुंबईचे बरेच प्रश्न आहे, पेंडिंग प्रोजेक्ट्स आहे, जे मी या हिवाळी अधिवेशनात मांडणार आहे.
भायखळामध्ये उर्दू भवन बांधण्याला तुम्ही एक विरोध केला होता, पण या कामाला अद्याप स्थगिती मिळालेली नाही अशी माहिती मिळते. काय सांगा?
नाही, मी लक्षवेधी लावली होती गेल्या हिवाळी अधिवेशनात आणि भायखळामध्ये तरीही स्थगिती भेटली नाही. तर या अधिवेशनात निश्चितच या प्रकल्पाला स्किल डेव्हलपमेंट सेंटर करण्यासाठी मी विषय मांडणार आहे.
Devendra Fadnavis सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार काल झालेला आहे. या विस्ताराकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
उत्कृष्ट मंत्रिमंडळ हे आपल्याला भेटलेलं आहे आणि Maharashtra चा विकासाला गती देणारा हे मंत्रिमंडळ आहे.
मुलुंडमधून तुम्ही पुन्हा एकदा निवडून आलेला आहात. पुढच्या 5 वर्षांकरता मुलुंडसाठी तुमचं व्हिजन काय असणार?
मुलुंडसाठी विजन मी ऑलरेडी लोकसभेमध्ये मांडला होता आणि बरेच जे खूप महत्त्वाचे प्रकल्प आहेत, जसं बर्ड पार्क आहे, डोंगरावरचा रोपवे आहे, नाहूर टर्मिनस आहे, हे सर्व विषय पुढे गेलेले आहे. आता त्यांना गती द्यायची.
विरोधक EVM वरून आरोप करतात, आंदोलनही पायऱ्यावरती केलेलं आहे. EVMच्या आरोपामध्ये काही तथ्य वाटते?
हे बघा, पूर्ण हिवाळी अधिवेशनचे 6 दिवस तुम्हाला विरोधकांचे हेच रडगाण दिसायला भेटणार, कारण विरोधकांकडे सांगण्यासाठी काहीच नाहीये. Maharashtra ची जनतेने त्यांचा सुपडा साफ केलेला आहे आणि म्हणून EVM वरती खापर फोडायचा हे विषय सोडून त्यांच्याकडे बोलायला काहीच नाहीये.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार मिहीर कोटेचा. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.